नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. विजय वडेट्टीवार यांचा आरोप, भाजपाच्या पलायनामुळे राज्याच्या अस्मितेला डाग. जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्यातील बॅनरनं उच्चारित केलेल्या राहुल गांधींच्या समर्थनाचं महत्त्व पुन्हा उजळवलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यात काँग्रेस संपवली, परांजपेंचा आरोप. पक्ष फोडून नेते पळवून ज्यांनी या राज्याच्या अस्मितेला डाग लावला त्यांच्या उरात या यात्रेनं धडकी भरली असल्याचा आरोप काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. शनिवारी 16 मार्च रोजी राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा ठाणे शहरातून मुंबईकडे रवाना होणार आहे. या यात्रेनिमित्त ही यात्रा यशस्वी व्हावी यासाठी शुक्रवारी विरोधी पक्षनेते वडेट्टीवार हे काँग्रेस आमदार वर्षा गायकवाड यांच्यासह ठाण्यात आले होते. महाराष्ट्र, बिहार या राज्यातून भाजपा हद्दपार होणार असून कर्नाटक ही त्यांच्याकडे राहणार नसल्याचं भाकीत काँग्रेस पक्षाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी शुक्रवारी ठाण्यात बोलताना वर्तवले. तर अबकी बार 400 पार म्हणणारे भाजपा सरकार आलं तर डिझेल आणि पेट्रोलचे दर हे निश्चितच 400च्या पार होतील अशी खोचक टीकाही त्यांनी यावेळी केली. शिवाय महाराष्ट्रातच नाही तर देशातही चित्र बदलत असल्याचं त्यांनी यावेळेला प्रामुख्यानं सांगितलं. भविष्यात आता जे दिसतंय त्याचे बदलाचे वारे दिसत आहेत. याच दरम्यान त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना ठाणे हा त्यांचा बालेकिल्ला राहिलेला नाही, बदनामी करून बळकवलेले किल्ले हे साफ होणार असल्याचंही त्यांनी यावेळेला सांगितलं. भारत जोडो न्याय यात्रेची मुंबईत सांगता होत असतानाच त्यानिमित्त मुंबईत शिवाजी पार्क येथे होणारी सभा ही जोरातच होईल. या सभेला इंडिया आघाडीमधील 15 मित्रपक्षांचे नेते उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये तेजस्वी यादव, अखिलेश यादव, उद्धव ठाकरे, शरद पवार इत्यादी उपस्थित राहणार आहेत. ही यात्रा यशस्वी होणार आणि देशात बदल निश्चितच होणार आहे असंही त्यांनी म्हटलंय.
जे काही दिसतं आहे येणार कुठून? अनेक राज्यामध्ये ते मागे पडले आहेत, बिहारमध्ये मागे आहेत, महाराष्ट्रात तर त्यांचा पूर्ण महाराष्ट्रातून हद्दपार होण्याच्या तयारीत आहेत, कर्नाटकामध्ये मागे आहेत, UPमध्ये पाहिजे ती परिस्थिती नाही. त्यामुळं यांना 400 पार काय म्हणायचं? हां, 100 होणार नाही ती परिस्थिती आहे. आणि 400 पारचा नारा, हां 400 पार यांना पेट्रोल 400 पार होगा, डिझेल 400 पार होगा, हम आएंगे तो, असं सांगायचं आहे कदाचित. त्यांना हेही दाखवायचं असेल की हम आएंगे तो डिझेल भी 400 पार करेंगे, पेट्रोल भी 400 पार करेंगे, अशा पद्धतीने ते म्हणतील. पण मला 350 400 आकडा दाखवून फसवणूक करतायत. सत्ता नरेंद्र मोदी सरकारची येणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेखा आहे. देशातील जनतेने ठरवलं आहे आणि त्याचा निकाल तो तुम्हाला मिळणार आहे.
जितेंद्र आव्हाड यांनी ठाणे इथे राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ एक मोठा बॅनर लावला होता. या घटनेनं राजकीय वर्तुळात बरीच चर्चा झाली. आव्हाड यांचा हा प्रयत्न म्हणजेच राहुल गांधी यांच्या विचारधारा आणि कार्याला समर्थन देण्याचा एक मार्ग होता. या बॅनरच्या माध्यमातून ते जनतेला एकत्रित करून त्यांच्या समर्थनाचं आवाहन करत होते. जितेंद्र आव्हाड यांनी या बॅनरमध्ये राहुल गांधी यांच्या विविध सामाजिक आणि राजकीय उपक्रमांचा उल्लेख केला होता, ज्यामुळे त्यांच्या समर्थनार्थ आणखीन भर पडली. हा उपक्रम ठाणे शहरातील नागरिकांसाठी एक मोठं आकर्षण ठरले आणि राजकीय दृष्टिकोनातूनही त्यानं महत्त्वाची भूमिका निभावली. जितेंद्र आव्हाड यांचा हा प्रयत्न राजकीय समर्थन व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा होता आणि त्यामुळे त्यांनी राहुल गांधी यांच्याप्रती आपलं समर्थन व्यक्त केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यात काँग्रेस संपवली असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी पत्रकार परिषदेत केला. ठाणे महापालिकेच्या 2017मधील निवडणुकीत कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रातून काँग्रेसला एकही तिकीट आव्हाड यांनी दिलं नसल्याकडे परांजपे यांनी लक्ष वेधलं. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा ठाणे जिल्ह्यात येणार आहे. या दौऱ्याबाबत आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेतली. काँग्रेसचे प्रदेश सचिव मनोज शिंदे यांनी याबाबत प्रश्न उपस्थित केला. तसंच आव्हाड यांनी यात्रेचा मार्ग बदलून कळवा मुंब्र्यातून यात्रा नेली, त्यावर शिंदे यांनी आक्षेप घेतलाय. आता परांजपे यांनी शिंदे यांची री ओढत आव्हाड यांना लक्ष्य केलं. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक प्रश्न सोडवण्यासाठी पहाटेपासून देवगिरी बंगल्यावर रांग लावतात, पण त्यांना सकाळी लवकर उठायची सवय नसल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या लोकप्रियतेची कल्पना नसेल असा टोला परांजपे यांनी लगावला. भारत निवडणूक आयोगाकडील प्राप्त निर्देशानुसार आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निवडणुकीच्या पूर्वतयारीचं कामकाज हे विहित कालावधीत पूर्ण करण्याबाबतची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक 2024 करता निवडणूक आयोगानं राष्ट्रीयकृत बँका, कोऑपरेटिव्ह बँका आणि खाजगी बँकांकडून रोख रक्कम रेमिटन्सद्वारे आणायची असेल किंवा पाठवायची असेल, तसंच रोखीचे मोठे व्यवहार होत असतील तर त्याकरता संबंधित बँकेच्या प्रत्येक शाखेच्या शाखा प्रबंधकांना एक QR code देण्यात येणार आहे. त्याकरता प्रत्येक बँकेनं त्यांच्या मुख्य शाखेतून एक नोडल ऑफिसरची नेमणूक करणं आवश्यक आहे. भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्देशानुसार मुख्य बँकेतील नोडल ऑफिसरचे युजर ID जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तयार करून दिले जातील आणि त्या नोडल ऑफिसरनं त्यांच्या बँकेच्या सर्व शाखा प्रबंधकांचे युजर ID तयार करणं आवश्यक आहे. कारण प्रत्येक शाखेची कॅश मुवमेंट होत असताना त्या शाखेकडून QR code generate होणं अत्यावश्यक आहे. QR code नसताना जर कॅश रेमिटन्स केली आणि ती कॅश निवडणूक अधिकाऱ्याकडून पकडण्यात आली तर त्याच्यावर आयोगाकडील मार्गदर्शक सूचनांनुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल. याची संबंधितांनी नोंद घेण्याविषयी आवाहन करण्यात आले.
काँग्रेसनं राहुल गांधी यांच्या ठाण्यातील रॅलीसाठी एक पत्रकार परिषद आयोजित केली. या पत्रकार परिषदेत रॅलीच्या तारखा, वेळ आणि मार्गाची माहिती देण्यात आली. राहुल गांधी यांच्या रॅलीसाठी ठाणे शहराच्या मुख्य मार्गावरून प्रवास करण्यात येणार आहे, ज्यामुळे शहरातील नागरिकांना त्यांच्या विचारांची जाणीव होईल. पत्रकार परिषदेत ठाणे काँग्रेसचे नेते म्हणाले की राहुल गांधी यांची ही रॅली विद्यमान राजकीय परिस्थिती आणि आगामी निवडणुकीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण आहे. रॅलीचा मुख्य उद्देश सामाजिक न्याय, आर्थिक समृद्धी आणि राष्ट्रीय एकात्मता यांसारख्या मुद्द्यांवर जोर देणं आहे. शिवाय या रॅलीमध्ये शेतकरी, मजूर, युवक, महिला आणि विविध सामाजिक समूहांच्या हिताच्या मुद्द्यांवरही चर्चा केली जाणार आहे. काँग्रेस पार्टीनं या रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष तयारी केली आहे. रॅलीच्या मार्गावरील सुरक्षा आणि वाहतूक नियोजनावर विशेष लक्ष दिलं जात आहे. त्यामुळे नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या असुविधा न होता याची काळजी घेतली जाईल. या रॅलीचं आयोजन ठाणे काँग्रेसनं अत्यंत कल्पकतेनं केलंय, जेणेकरून राहुल गांधी यांच्या संदेशाचा ठाणे शहरातील नागरिकांपर्यंत पोहोचणं शक्य होईल.
बायपास मार्गे आणि तिथून मग ते लोकांना भेटत भेटत रूट मार्गे ते खारेगाव, कळवा, कळव्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातल्यानंतर ते ब्रिजने खाली उतरतील, कोर्टनाक्यावर येतील, बाबासाहेब आंबेडकरांना हार घालतील आणि तिथून मग दिघे साहेबांच्या पुतळ्याला हार घालतील, तिथून जांभळी नाक्याला ॲड्रेस करतील ते आणि जांभळी नाक्यावरनं मग मूस रोडने ते साई कृपा मार्गे, राममारुती रोड मार्गे, न्यू इंग्लिश स्कूल मार्गे, गोखले रोड, गोखले रोडना टिपटॉप या ठिकाणी टिपटॉपमध्ये ते भोजन करणार ते आणि त्यांची टीम वगैरे. आपणही कार्यकर्त्यांना खाली भोजन केलेलं आहे.
खासदार राहुल गांधी आणि माजी अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्ष यांच्या नेतृत्वाखाली मणिपूर से महाराष्ट्र अशी भारत जोडो न्याय यात्रा आयोजित केली गेली आहे. ही न्याययात्रा ठाणे ग्रामीण जिल्हा हद्दीत 15 मार्च रोजी प्रवेश करणार असून सोनाळे भिवंडी इथे मुक्कामी थांबणार आहे. तसंच 16 मार्च रोजी ठाणे शहर आयुक्तालय हद्दीत जाणार आहे. खासदार राहुल गांधी यांना Z+ सुरक्षा वर्गवारी आहे. त्या अनुषंगानं राहुल गांधी यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून त्यांचे ठाणे ग्रामीण जिल्हा कार्यक्षेत्रात प्रवेश निर्गमित होईपर्यंत नागरिकांचं अभिवादन स्वीकारण्यासाठी थांबणाऱ्या ठिकाणी अंबाडी नाका परिसर, महापोली गाव परिसर, शेलार हनुमान मंदिर परिसर, नदी नाका शेलार तसंच रात्री मुक्कामाच्या ठिकाणी मौजे सोनाळे मैदान परिसरात यातायात होऊ नये याकरता या ठिकाणांमध्ये पॅराशूट लँडिंग करण्यास तसंच ड्रोन उडवण्यास बंदी करणं अत्यंत आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर आणि ठाणे ग्रामीण जिल्हा कार्यक्षेत्रात शांतता, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चं कलम 144(9) नुसार 15 मार्चला दुपारी 1 ते 16 मार्चला दुपारी 1 वाजेपर्यंत या कालावधीत पॅराशूट ग्लायडिंग करण्यास तसंच ड्रोन उडवण्यास बंदी करण्याबाबत जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी मनाई आदेश लागू केलेत.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा घडामोडींकडे. विजय वडेट्टीवार यांचा आरोप, भाजपाच्या पलायनामुळे राज्याच्या अस्मितेला डाग. जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्यातील बॅनर न उच्चारित केलेल्या राहुल गांधींच्या समर्थनाचं महत्त्व पुन्हा उजळवलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यात काँग्रेस संपवली, परांजपेंचा आरोप. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.